सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. दालवर्गीय पिकामधील एक पीक म्हणजेच हरभरा, तसेच रब्बी पीक म्हणून ओळखलं जातं व त्याची काढणी केली जाते व पेरणी केली जाते. या हरभऱ्यापासून मुख्यतः आपण डाळ करू शकतो. त्याचबरोबर डाळीपासून बेसन तयार करून बेसनच्या अनेक प्रकारच्या मिठाई तयार करू शकतो. त्याचबरोबर आपण जर चना भाजून त्याचाही खाण्यासाठी वापर या ठिकाणी करू शकतो. त्याचबरोबर चनाचा उपयोग प्रामुख्याने दोन प्रकारचे चणे असतात, एक काबुली चना आणि हा देसी व्हरायटीचा बारीक साईजचा गावरान व्हरायटीचा चना. त्यामध्ये जो मोठ्या साईजचा जो चना असतो तो मोठमोठ्या हॉटेलमध्ये खाण्यासाठी वापरण्यात येतो. हा असा प्रकारचा चना हा आपण देसी असल्यामुळे खाणे फायदेशीर ठरते. मोठ्या प्रमाणात फायबर त्यामध्ये असल्यामुळे आपल्याला फायदा या ठिकाणी होत असतो. आपण जर हा चना भाजून ठेवला तर सकाळी लवकर खाल्ला तर आपल्याला उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तहान लागल्यामुळे आपल्या शरीरातील पाण्याची जी कमी आहे ती भरून निघण्यास मदत होते. त्याचबरोबर शरीर स्वास्थ्यासाठी सुद्धा, आरोग्यासाठी सुद्धा फायदेशीर असा या ठिकाणी ठरत असतो. म्हणून प्रत्येकाने याचा आहारामध्ये वापर करावा व आपलं शरीर स्वास्थ्य योग्य प्रमाणात सुदृढ करावे. धन्यवाद.